वास्तुदोष दूर करण्याचे 35 उपाय. घरात किंवा बाथरूममध्ये कुठे पण बेडसमोर आरसा कधीच लावू नये. नेहमी दार आणि उंबरठा यांची पूजा करा. घराच्या जवळ केळी तुळस लावा. समुद्राच्या किनारी 7 घोडे असणारा फोटो घरामध्ये लावा. घरात देवघर असेल तर विशेषज्ञाला विचारून पूजा घर बनवा आणि कुठल्या देवी देवतांची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नये. तिजोरीमध्ये हळकुंड पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवा. सोबत कवड्या, अत्तरांची बाटली, चंदनाची बट्टी, चांदी, तांब्याचे शिक्के, तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. घरात कुठे दोष असेल तर तिथे कापराची एक डबी ठेवा. कापूर जाळल्याने पितृदोष नष्ट होतो. आठवड्यात एकदा गुरुवार सोडून मीठ पाण्यात टाकून त्याने पोछा लावल्यास घरात शांती राहते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते व भांडण होत नाही व लक्ष्मी प्रसन्न राहते. घरात किंवा बाथरूममध्ये कुठे पण कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. घरात कधीच कचरा होऊ देऊ नका. मित्रमैत्रिणींनी व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गच्चीवर कुठल्याही प्रकारचे अनुपयोगी वस्तू ठेवू नका. कधीच ब्रह्ममुहूर्त आणि संध्याकाळी झाडू लावू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा की तिथे बाहेरून आलेल्या व्यक्तीची नजर पडणार नाही. झाडू नेहमी पलंगाखाली ठेवा. घराला स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ ठेवा. खास करून ईशान्य, उत्तर, वायव्य कोपरे रिकामे आणि स्वच्छ ठेवा. बाथरूमला सतत ओले ठेवणे आर्थिक स्थितीसाठी चांगले नसते. काम झाल्यानंतर त्याला कपड्याने पुसून वाळवण्याचे प्रयत्न करावे. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवणे हे करिअरच्या स्थिरतेसाठी चांगले नसते. यासाठी या दिशेला रिकामी ठेवू नका. घरात काला वांगी कलरचा उपयोग वापर करू नका. मग चादर, पडदे, भिंतीचा रंग असो. घरात फरशी, भिंती, छताला भेगा पडलेल्या नसाव्या. असे असल्यास लगेच भरून काढा.
बेडसमोर आरसा कधीच लावू नये. झोपण्याच्या खोलीत धार्मिक चित्रे लावू नये. बेडरूममध्ये लाल रंगाचा बल्ब लावू नये. निळ्या रंगाचा बल्ब चालेल. खराब बिस्तर, तक्के, पडदे, चादर, चटई ठेवू नये. या खोलीत तुटका पलंग ठेवू नये. पलंगाचा आकार संभवतः चौकोनी पाहिजे. पलंग हा छताला बीम असतो त्याखाली ठेवू नका. बेडरूमच्या दरवाजासमोर पलंग ठेवू नका. लाकडी पलंग असेल तर अधिकच छान. बेडरूममध्ये झाडू, चपला, इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स, तुटके आवाज करणारे पंखे, तुटलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, प्लॅस्टिक वस्तू ठेवू नये. बाथरूममध्ये निळ्या रंगाची बादली ठेवा आणि आंघोळीला लाकडी किंवा दगडी पाट वापरा. बाथरूममध्ये कुठल्याही प्रकारचे चित्र लावू नये. तर उचित दिशामध्ये एक आरसा जरूर लावावा बाथरूममध्ये. मनी प्लांट लावणे शुभ असते. बाथरूममध्ये वास्तुदोष दूर करण्यासाठी निळ्या रंगाचा मग आणि बादलीचा उपयोग करणे. घराच्या जवळ केळी, तुळस, मनी प्लांट, डाळिंब, पिंपळ, वड, आंबा, नारळ, जांभळ, पेरू यासारखे झाडे लावली पाहिजेत. नेहमी दार आणि उंबरठा यांची पूजा करावी व साफसफाई करावी. प्रत्येक खोलीसाठी वेगवेगळ्या रंगाचे कार्पेट आणावे व ते टाकून त्याची स्वच्छता ठेवावी. घराबाहेर दाराजवळ नेहमी रांगोळी काढावी. घराच्या बाहेर आणि आत वरती गणपतीचे चित्र लावायला पाहिजे. दरवाजाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला नमस्कार असलेले चित्र लावावे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दरवाजाचा उंबरठा चांगला आणि मजबूत असावा. ज्याच्या आजूबाजूला स्वास्तिक बनवलेले हवे. दरवाजाच्या बाहेर आपले गुरु किंवा अन्य देवी देवतांचे चित्र लावू नये. स्वयंपाकघरात पितळ, कांस्य, तांबा, चांदीच्या भांड्यांचा उपयोग करावा. आपल्या खिडकीला छान सजवून पडद्याने झाकून ठेवावे. खिडकीच्या आजूबाजूला छान चित्रे लावावी.
घरात अतिथी कक्षात हंसाचे मोठे चित्र लावावे, ज्याने खूप सारी समृद्धी आणि धन येईल. याशिवाय कुठे एखाद्या कोपऱ्यामध्ये धनाने भरलेले पात्र असं चित्र लावू शकतो. ग्रहकलेश आणि वैचारिक मतभेद यापासून वाचण्यासाठी हसणाऱ्या संयुक्त परिवाराचे चित्र लावावे. जर तुम्हाला दुसऱ्यांचे चित्र लावायचे नसतील तर स्वतःच्या परिवारातील सदस्यांचे प्रसन्न चित्रे दक्षिण पश्चिम दिशेच्या कोपऱ्यात लावावे. समुद्राच्या किनारी 7 घोडे असलेले चित्र लावण्यासाठी पूर्व दिशा शुभ मानलेली आहे. हे चित्रे एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाला विचारूनच लावावे. घोड्याचे चित्र लावायचे नसतील तर पोहणाऱ्या माशाचे चित्र लावू शकता. अतिथी कक्षात घरच्या मुख्य व्यक्ती बसत असेल त्यामागे पर्वत किंवा उडणाऱ्या पक्ष्याचे चित्र लावावे. असे चित्रे बघितले की आत्मविश्वास आणि मनोबल वाढते. घराच्या दक्षिण भिंतीवर हनुमानजींचे लाल रंगाचे चित्र लावावे. याचे दोन लाभ आहे. तुमचा मंगळ अशुभ असेल तर तो शुभ होतो. तुमच्या मनात कुठल्याच प्रकारचे भय राहत नाही. स्वयंपाकघरात भिंतीला सुंदर फळांचे आणि भाज्यांचे चित्र लावावे. अन्नपूर्णा देवीचे चित्र लावल्यास बरकत राहते. ज्या घरात स्वयंपाकघर दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात नसेल तर वास्तुदोषाला दूर करण्यासाठी स्वयंपाकघराच्या उत्तर पूर्व ईशान्य कोपऱ्यात सिंदुरी गणपतीचे चित्र लावावे. जर तुमचे स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात नसून वेगळ्या दिशेला बनलेले असेल तर तिथे यज्ञ करत असलेल्या ऋषींचे चित्र लावावे. जर मुलांचे मन अभ्यासात लागत नसेल तर अभ्यास खोलीत सरस्वती, वेदव्यास, पक्षी यांची चित्रे लावावी. तसेच मोर, वीणा, पेन, पुस्तक, हंस, मासा चित्रे लावू शकता. कुल वास्तुकार जंपिंग मासा, डॉल्फिन किंवा माशांची जोडी लावण्याचे सल्ले देतात. लक्षात ठेवा, वरील कुठलेही एक प्रकारचे चित्र लावावे. जर पती पत्नी तणावात असतील तर तुम्ही बेडरूममध्ये राधाकृष्ण, हंसचा जोडा असे चित्र लावू शकता. याशिवाय हिमालय, शंख, बासरीचे चित्र लावू शकता. लक्षात ठेवा, कुठलेही तरी एक चित्र लावावे.
जर बेडरूम आग्नेय कोपऱ्यात असेल तर पूर्व मध्य भिंतीवर शांत समुद्राचे चित्र लावावे. बेडरूममध्ये चुकीने पण पाण्याशी संबंधित चित्र लावू नये. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.